प्रतिनिधी व पत्रकार बंधू बघ तुमचे सर्वांचे धन्यवाद इथे फेब्रुवारीला रोजी सायंकाळी माझे पती अभिषेक घोसाळकर यांची निर्गुणपणे झालेल्या हत्येचा तपास योग्य दिशेने होत नाही मी याबाबत माझी या, या तपासाबाबत मागणी व आम्ही जमा केलेली माहिती माननीय तपास यंत्रणेला व माननीय पोलीस आयुक्तांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला सीसीटीव्ही फुटेज देऊन हत्येचा वेळेला सदर ठिकाणी मिश्रा व व मेहुल अज्ञात व्यक्तींचा होत असलेला वावर सदर व्यक्तींचा सखोल तपास करावा अशी मागणी केली होती ही बाब सर्व प्रसार माध्य माध्यमाने मांडली होती याबाबत पोलिसांनी सखोल तपास केल्याचे दिसत नाही दिनांक चार मार्च दोन हजार हो चोवीस रोजी माननीय पोलीस आयुक्त व तपास यंत्रणेला वन ट्वेंटी बी सेक्शन थर्टी फोर ऑफ आर कलम लावण्याची विनंती केली होती तीही आतापर्यंत मान्य करण्यात आली नाही किंवा तपास यंत्रणेने माझ्याशी संपर्क केला नाही पाच मार्चला माननीय सत्र न्यायालय जे निरीक्षण नोंदवले आहे ते अतिशय महत्वाचे आहे एक मॉरिसला गण दिल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते दुसरा म्हणणे मॉरिस नरुना व अन्वेंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट खरेदी केल्या होत्या तिसरा अभिषेक वॉरिस नॉरिस नरुनाकडे तोंडावा पाच ज्या लॉकरमध्ये मध्ये की ते लॉकर तोडण्यात आले होते याचा अर्थ मॉरिस नरुणाला दिसेस होता सहावा असे सत्र न्यायालयाने निरीक्षण केले आहे तपास यंत्रणेला पत्र देऊन वन ट्वेंटी हे कलम लावा अशी मागणी केली होती तेही तपास यंत्रणे मान्य केली नाही आणि अभिषेकला बोलवले होते त्याच कार्यक्रमाला मलाही बोलवले मला जरा उशीर झाला त्यामुळे अभिषेक यांनी सांगितलं की दुसऱ्या कार्यक्रमाला इथे येऊ नको हो। आणि ह्या हत्याचं प्रकरण केव्हा झालं माझं फक्त एवढीच विनंती आहे ह्या माझ्या दोन मुलांच भविष्य भवितव्य सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे माझं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे तर हायकोर्टाला किंवा पोलीस आयुक्त सरकारला सगळ्यांना विनंती आहे की ह्या प्रकरणाचा लवकरात लवकर निर्णय लावा आणि चौकशी करावी एवढं माझं म्हणणं आहे धन्यवाद मानौ। मानौ। मी आपल्यासोबत अभिजितचे वडील आणि गेली चाळीस वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या काम करणारे कार्यकर्त म्हणून म्हणून मी माझे निरीक्षक मी माननीय गृहमंत्री यांना काही विरोधी पक्षाने त्यांच्याकडे हस्त किंवा या महाराष्ट्रामध्ये वारंवार गोळीबार होत आहेत आणि होत आहे पोलीस स्टेशन गोळीबार होत आहे आणि त्याच्यावरती राजीनाम्याची मागणी ही राजीनामे जे अगदी राजकीय असली तरी त्यांनी जे माझ्या मुलांच्या हत्येबद्दल वक्तव्य केलं ते अतिशय मला दुःख देणार होतं त्यांनी असं म्हटलं गाणी काही स्वार्थ आला तरी न म्हणतो राजीमाना मागाल का आपल्या सगळ्या उत्तर ही बातमी छापलेली आहे त्यानंतर दुसरे एक मंत्री उदय सावंत यांनी त्याच्यावरती वक्तव्य करताना असे म्हटलं हा ठाकरे गटातील अंतर्गत वाद आहे ही सुद्धा माझ्याकडे आपल्या वृत्तपत्रातून या सगळ्या बातम्यांनी वाचलेला आहे तिसरे मंत्री छगन भुईवर यांनी एकमेकातील भांडत गोळीबार होत असेल तर पोलीस सांग काय काम करणार मला ह्या तीन मंत्र्यांच्या आणि माननीय गृहमंत्र्यांच्या वक्तव्यावरती पाहिल्यानंतर मुळातच मी सुद्धा त्या विधान काम करत आहे कार्य करत आहे आणि हे सगळे मी जे नाव घेत त्यांच्यावर मी काम केलेलं आहे ते माझ्या कुटुंबियाला बोलतात आणि अशा वेळेला कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी किंवा गुरुयाचा तपास हा कुठल्या अंतिम टप्प्यात न असताना अशा प्रकारचं हे वर्तव्य निराव आम्हाला असं वाटतंय की ह्या यंत्रणेवरती तपास यंत्रणेवरती पोलिसांचा खूप मजा दाव आहे काही आमच्या आमदार आहेत माननीय आमदार आहेत आणि तर त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय आमचं जे म्हणणं आहे आणि आम्ही जे पुढे दिलेलं आहे त्याच्यामध्ये असं आम्ही दाखवून दिलेलं आहे की तिथे अमेंद्र मिश्रा विधानसभेच्या सभागृह विधानसभेच्या सभागृहात माननीय गृहमंत्र्यांनी असं म्हटलं की लोकांचा अशा प्रकारचा संशय आहे की अभिषेकला गोळी गोळी घालताना अभिषेक दिसते हे दिसत नाही विधानसभेमध्ये माननीय गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केले की तिसरा तिथे माणूसच नव्हता म्हणजे कुठल्याही प्रकारची चौकशी न करता ही जी अभिषेकची केस डायव्हर्ट करण्याचा किंवा तिला वेगळं स्वरूप देण्याचं काम माननीय गृहमंत्र्यांनी केलं की अशा प्रकारची वक्तव्य करू हा सुद्धा आमचं म्हणणं असं आहे माझं नाही सगळ्या महाराष्ट्राचं म्हणणं आहे ज्यांनी जगातील ही हे जे चित्रफित पाहिजे त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की अभिषेकला गोळी लागताना दिसते मारणारा कोण दिसत नाही असेल नसेल हा नंतरचा प्रश्न पण चौकशी करणं आए, हा यंत्रणेचा हा यंत्रणेचे कर्तव्य आहे पण त्याच्या अगोदर ही कुठल्याही प्रकारची चौकशी अशा महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याने अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे सुद्धा मला वाटत आपण ठरवायचं किती योग्य आहे किती अयोग्य आहे तिसरी गोष्ट अशी आमच्या निदर्शनात आली की स्वतः गोळ्या आरम घेतल्या तेही सध्या फुटेजमध्ये त्यांनी जे मायावरती तो गेला खाली अभिषेक तो पोट मायावरती जातो त्यावेळात काही लाईट बंद होते आणि त्याच्यानंतर तो स्वतःला गोळ्या घालून घेतो मला वाटत ह्या सुद्धा एक संशयाचा हा आम्ही संशय घेणार आमच्यापर्यंत जो जोपर्यंत चौकशी करून जोपर्यंत आमच्याकडे सत्य पुढे येत नाही त्यामुळे नक्की त्यांनी स्वतःवरती गोळ्या झाल्या तिसरा व्यक्ती तिथे होता याचे आम्ही वारंवार पत्र तीन पत्र माननीय पोलीस आयुक्तांना ते तपास यंत्रणा आमच्या वकिलांच्या मार्फत ते लिहिले ते त्याचा उल्लेख याच्यामध्ये आहे की पहिलं असं आहे की आम्ही जे फुटेज दिलं त्याच्यामध्ये ह्या जे कोणी व्यक्ती दिसतात मी माझ्या घरी ह्या तपास यंत्रणेचे डी सी पी आणि सिनियर यांना हे फुटेज दाखवले त्यांच्याकडे फुटेज नव्हते आणि हे फुटेज सुद्धा आम्ही त्यांना दिले तिसरी आम्ही जी गोष्ट आम्ही त्यांच्या न्यायालयाकडे मागच्या पोलिसांकडे मागितली होती की बाकीच्या हो लोकांना जो आम्ही त्यांचा आमचा म्हणजे ही हा कट आहे की हा एकटा त्यांनी जे पोलिस आज पण तपास करत आहेत की अभिषेक आणि मोहिश या दोघांचं हो काहीतरी राजकीय जे काही वयोमिश्य म्हणतात कुठले शब्द वापरा तेवढे आपण ते ठेवण्याचं काम करताय तसं याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत किंवा अमेंद्र मिश्रा येतो कुठून त्याच्या लायसन्सची नोंद नाही आहे तो आणि मिश्रा हे स्वतः त्या बुलेटमध्ये लागणाऱ्या गोळ्या खरेदी करण्यासाठी एकत्र जाऊन त्या दुकानामध्ये खरेदी करतात असा दुकानदाराचा सुद्धा आरोप आहे स्टेटमेंट आहे आणि मग आम्ही त्याच्याकडे एकशे आणि सेक्शन ट्वेंटी हा नावा याची सुद्धा आम्ही पत्र दिलेली स्वतः डीसीपीला भेटलो हो। आणि त्याबद्दल त्यांच्याकडे ती मागणी केली त्यावेळेला सुद्धा त्यांनी अशा प्रकारचं दिलेलं आज चाळीस झाले नव्वद दिवसामध्ये चार्जशीट सादर करणे कोर्टामध्ये हे पोलिसांचं तपास कर्तव्य आहे आणि अशा पद्धतीने जर तपास संत घेतले आणि दिशाही राहिला तर मला वाटतं या आरोपीला शिक्षा होणार नाही मग सरकार का दाबवत या सगळ्या मृत्यूला आम्ही काय वेगळी मागणी करत नाहीये आणि म्हणून आमचा आरोप आहे की सरकार आम्हाला मदत करत नाही पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करत नाही कुणाच्या तरी दबावाखाली यंत्रणा एक काम करते आणि म्हणून आम्ही ह्या आमच्या ज्या काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये रिट पिटिशन आम्ही उद्याच करणार आहोत की आम्हाला ही जी तपास यंत्रणा आहे ती बदलून द्या एक हे तपास योग्य रीतीने करत नाही आणि हा तपास हायकोर्टाकडे सीबीआय कडे द्यायचं काय करायचं आणि जे आम्हाला सेशन कोर्टाच्या गेला होता अमिंद्र मिश्रा त्यावेळेला आम्ही स्वतः आमचे वकील अॅडव्होकेट भूषण पाटील हे अपिएल झाले होते आणि त्यांनी काही मुद्दे मांडले आणि कोर्टाने जी निरीक्षण केली आणि आम्ही जे मागतोय माननीय न्यायालयाने जे निरीक्षण ठेवली ते आता आमच्या केली दाखवली न्यायालयाने असं म्हटलंय म्हणजे कुणी दिली असेल विश्रानी असं मी नाही म्हणत जे आमच्याकडे जे जजमेंट आलेली आहे सेशन कोर्ट त्याच्यामध्ये म्हणते त्याच्यानंतर दुसरं त्यांनी निरीक्षण असं केलेलं आहे मॉरिस करून अमेंद्र मिश्रा यांनी एकत्र जाऊन बुलेट म्हणजे त्या गोळ्या या खरेदी केलेल्या एकत्र जाऊन आणि त्याच्यामध्ये कोर्टाने असं पण म्हटलं तो जो मिश्रा आहे बॉडीगार्ड म्हणून ठेवलेला त्याला हे माहिती होत की अभिषेक आणि मॉरिस यांचे राजकीय त्या विभागामध्ये मतभेद होते हे त्याला माहित असतं असं न्यायालयाच्या न्याय माननीय न्यायमूर्तीच निरीक्षण आहे त्याच लायसन त्याचं लायसन हे सुद्धा न्यायालयाने आहे न्यायालयाला असंही म्हटलंय की जो जो गण होती ती ठेवायचे म्हणजे तो आला तिथे गेट वरती कि वरच्या माळ्यावरती जे फोनमाळा होता त्याच्यावरती त्याच्या लॉकर मध्ये गण लॉकर मध्ये गण असेल आणि चावी असेल तर हा जर मॉरिस गण काढायला गेला तर ते तोडफोड व्हायला पाहिजे लॉकरची तोडफोड झाले नाही याचा अर्थ की त्याला ऍक्सेस होता म्हणजे त्याच्याकडे दुसरी काहीतरी चावी असण्याची शक्यतेला त्याला ती गण उपलब्ध करून देतात हे सगळे निरीक्षण बघू सुद्धा तर पोलीस यंत्रणा आम्ही केलेल्या मागणीची दखल घेत नसेल तर आज लाईला ला आम्हाला हायकोर्टात जावं लागतंय आणि म्हणून मी आज तुमच्या समोर मी आहे की माझ्या मुलाला कारण नसताना अशा प्रकारचं ठीक आहे त्यांनी मारलं त्याचा मृत्यू झाला परंतु ज्या पद्धतीने या शासनाने चौकशी करायला पाहिजे माननीय मुख्यमंत्र्यांनी मी बऱ्याच वेळ ऐकलोय त्यांच्या भाषणातून आणि त्यांच्या एका त्यांनी काढल्या फिल्म मधून हो माझा मुलगा गेला तेव्हा त्यांनी त्यांचं मुला मुलं जाण्याचं दुःख काय हे त्यांनी धर्मवीर फिल्म मध्ये हो आणि आता अनेक भाषणामध्ये दाखल तसाच तो माझा मुलगा होता मग मुख्यमंत्र्यांनी त्याहीकडे लक्ष द्यावं अशी माझी मागणी आहे धन्यवाद एक बार गोळीबार अभिषेकला झाला तर फुटेज मध्ये दिसत नाही फुटेज बंद आहे वरती जो मेंदीचे थोर होता त्याचा छोटा फोट माळा होता तिथले बंद आहे त्यालाही मारताना वरती पण फुटेल नाही खाली पण फुटेल नाही मग आता तुमचे येतोय बर तिथे गेल्यानंतर तिथली लाईट बंद होती आता स्वतःला माझं काय लाईट बंद करायचो जाणार माणूस त्या वेळेला जर मॉरिसनी वरती स्वतःवर गोळी घालून घेतली हे खऱ्या खोटं मला चौकशीचा भाग आहे मग गोळी घालल्यानंतर तो लाईट बंद करेल आणि काय आणि तो मध्ये अनेक असे काही बांधकाम आहे यांच्यामध्ये सापडतात की या पद्धतीने आम्ही जे किंवा आम्ही जी मागणी करतो किंवा सत्र न्यायालयांच्या मागणी न्यायालयांचे निरीक्षण नोंदलेलं आहे त्या दृष्टिकोनातून विनंती करून आज चाळीस दिवस झाले तरी त्या बाबतीमध्ये यंत्रणा काम करत नाही पोलीस यंत्रणा दबावाखाली काम करते असा आमचा संशय आहे आणि म्हणून आम्हाला त्या महाराष्ट्र सरकारकडून किंवा पोलीस डिपार्टमेंटकडून आम्हाला न्याय मिळणार नाही आणि म्हणून ही चौकशी ह्या यंत्रणेकडे काढून कर, ते

मग आम्ही त्याला दिले आणि याचा आम्ही त्यांना पत्र देऊ असं पण नाहीये आम्ही दाखल केले मी प्रश्न जे काही आमच्याकडे सध्या अस्तित्वात असलेले जे काही जे काही पुरावे आहे या सगळ्यामध्ये जे काही वेगवेगळे तज्ज्ञ सामान्य लोकांनी लाखो लोकांनी ही पाहिली आहे त्यांचं असं मत आहे की असे ह्या अँगल तपास व्हायला पाहिजे की ह्या दोघांना मारणारा आणखी तिसरा व्यक्ती होता का त्याला चौकशी होईल असा चौकशी आमची मागणी आहे दहीसर बोरीवली किंवा मागाडाण्याचे भाजप किंवा शिंदेगडच्या प्रमाण पुढारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहे असं तुम्हाला डाऊट आहे का मी आता कुणाचं नाव घेणार प्रश्न असा आहे की हा चौकशीचा भाग आहे आता या चौकशी मध्ये तर ते इन्व्हॉल्व असतील त्यांचे नाव आहे तर ते इन्व्हॉल्व असतील तर पोलिसांनी चौकशी करावी आम्हाला विचारावं आम्हाला विचारावं आम्ही सांगू त्यांना आमची काय भूमिका काय ती पण आता या क्षणाला आम्ही पोलिसांची मागणी करतोय की ही तुम्ही चौकशी करा आणि तुम्ही करत नाही म्हणून मला हायकोर्टामध्ये दाख मागायचे जी आत्ताची अस्तित्वात यंत्रणा आहे ती काम करत नाहीये ज्या दृष्टिकोनातून जे आमचा संशय आहे आम्ही लेखी स्वरूपात देऊन प्रत्यक्ष मिळून आम्ही मागणी करतो अशा इव्हन साध एक साध पोलिसांनी हिचे निर्णय साधा एक फोन पण करून त्याला काय तुम्ही लेटर दिलं तुमचं काय म्हणणं आहे एवढी सुद्धा पोलिसांना दखल त्यांनी घेतली नाही आमच्या लेटरची याचा अर्थ काय होतो तर आम्ही तक्रारदार आहोत आमच्या घरामध्ये इन्सिडंट झालेला आहे तर आम्ही मागणी केल्यानंतर पोलिसांनी येऊन कमान पैसे तुम्ही येऊ नका आम्हाला बोलवा तुमचं याच्यात त्यांचं काय म्हणणं आहे पोलीस काय लावतात या सगळ्या घटनाक्रमामध्ये सीसीटीव्ही समोर आलेला होता तो म्हणजे गोळीबार व्हायच्या आधी दोन मिनिटे मेघुल पारेख ह्या त्या केबिनच्या समोरून बाजूला आला त्याने रिक्षा पकडली आणि त्यानंतर निघून जात असताना अगदी ऑफिसर समोर असताना गोळीबाराचा आवाज झाल्यानंतर लोक पळताना दिसत मात्र तो तिथे थांबताना दिसत नाहीये त्यामुळे त्याच्याकडे संशयानं पाहिले जात होत पोलिसांनी मेहुल पारेखची मॅरेथॉन चौकशी केली मात्र त्यामधून काही निष्पन्न झालं नाही असं तुम्हाला वाटतं शंभर कारण पोलिसांनी पहिल्यामध्ये असं सांगितलं की त्याची आई तिथल्या बाजूला आपल्याला दोन चार मिनिटात कोरोना हॉस्पिटलमध्ये म्हणजे ऍडमिट होते बरोबर आहे आता हा इन्सिर सात नंतर आईला पाच वाजता त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट पाच वाजता ऍडमिट करण्याचं कारण काय आणि ऍडमिट करून तो परत पुरावा आहे तो तिथे फिरतोय तरी पोलीस अशा प्रकारची भूमिका घेतात त्याच्यामुळे आम्हाला दुःख होते म्हणूनच आमची मागणी आहे की आता मी कुठल्याही राजकीय व्यक्तीचं नाव घेणार नाहीये पोलिसांचं हे काम आहे की जे आम्ही तक्रार करावो किंवा एक आमच्यासारखा लोकप्रतिनिधी चाळीस वर्षे राज करणार लोक स्वतः नगरचे राहायला त्यांची पत्नी नगरचे मुंबई शहरामध्ये अशा परिस्थितीमध्ये आमच्या या सगळ्या गोष्टीकडे पोलीस दुर्लक्ष करतायत आणि दुसरा आरोप माझा आहे की पोलिसांच्या मार्फत आमच्या तिथल्या नगरसेवकांच्या वरती सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने दबाव टाकून छोट्या छोट्या गोष्टीवरती त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना दबाव टाकून त्यांना या निवडणुकीच्या तोंडावरती अडकवण्याचा त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रेशर टाकण्याचा पोलिसांच्या माध्यमातून राजकारणी लोक सत्तेत असलेले लोक वापर करत आहेत का अशी सुद्धा माझ्या मनामध्ये शंका आहे हिंदी में एक बात और जानना चाहेंगे मी फक्त वृत्त मध्ये वाचलेलं आहे आता मी आपल्या माध्यमातून उदय सामंत सावंतकडे काम करतोय किंवा आमच्याकडे अंतर्गत त्याने आदरणीय संजय राऊत साहेबांचा उल्लेख केलेला आहे बातमीमध्ये संजय राऊत आणि आंटी याच्यामध्ये माहिती बातमी आहे तर मी विनंती करतो आपल्या माध्यमातून सामंत साहेबांकडे काही जर माहिती असेल तर आम्हाला विषय नाही त्यानिस तपास करायला तो इन्क्वारी करू ओके धन्यवाद